डांभुर्णी शेत शिवारामध्ये शेतगट क्रमांक चारशे एकाहत्तरच्या क्षेत्रात मेंढपाळ तीन कुटुंब गेल्या पाच दिवसापासून थांबले होते. या कुटुंबातील एका दोन वर्षीय बालिकेवर बुधवार दिनांक सोळा एप्रिलच्या मध्यरात्रीनंतर बिबट्याने हल्ला चढून तिला उचलून नेले. या घटनेनंतर भयभीत झालेल्या कुटुंबाने सर्वत्र या बालिकेचा शोध घेतला, मात्र सदर बालिकेचा मृतदेह गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी विविध ठिकाणी तुकड्या तुकड्यात मिळून आला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभाग, महसूल विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि या बालिकेचा मृतदेह गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता yawal ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. गेल्या दोन महिन्याच्या अंतरात एका नरभक्षक बिबट्याने दुसरा बळी घेतला आहे. डांभुर्णी शेत शिवारात प्रभाकर चौधरी यांचे शेतगट क्रमांक चारशे एकाहत्तर आहे. या चारशे एकाहत्तर शेतगटात मेंढपाळांचे तीन कुटुंब गेल्या पाच दिवसापासून वास्तव्याला होते. सदर कुटुंब याच भागात व शेतात झोपलेले असताना जिजाबाई रुपनर ही महिला तिच्या दोन वर्षीय बालिका रत्नाबाई रुपनर हिच्यासह झोपली असताना बुधवारी मध्यरात्रीनंतर सुमारे एक वाजेच्या सुमारास बिबट्याने त्यांच्या मुलीवर झडप घालून तिला उचलून नेले. हा प्रकार निदर्शनास येताच रात्रीच केळीच्या बागेत व संपूर्ण शेत शिवारात या बालिकेचा शोध घेण्यात आला, मात्र बालिका मिळून आली नाही. सदर घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावेसह पथक दाखल झाले. तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी हे या भागात दाखल झाले. रात्री त्यांनी बराच वेळ शोध घेतला, मात्र ही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून आली नाही. दरम्यान सकाळी दोन वर्षीय रत्नाबाई हिचा मृतदेह तीन तुकड्यांमध्ये मिळून आला. अतिशय दुर्दैवी ही घटना होती. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे हे तिच्यावर शवविच्छेदन करणार आहे. फॉरेन्सिकचे पथक देखील घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाचे पथक देखील या ठिकाणी दाखल झाले. तर या घटनेची माहिती चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांना देखील देण्यात आली आहे. दरम्यान प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे देखील घटनास्थळावर भेट देण्यासाठी रवाना झाले आहेत. या घटनेमुळे डांभुर्णीसह परिसरात खळबळ उडाली आहे.
डांभुर्णी येथे रात्री बिबट्याच्या हल्ल्यामध्ये लहान दोन वर्षीय मुलीचा मृत्यू सापडलेला आहे, मृतदेह सापडलेला आहे.
चंदू हो उचल वर थोडंसं. उचल फक्त ते निंबाचे पाले उचल. बस टाक, झाकून दे. काय हो? हो नाही ते फक्त तो घ्यावा लागेल.
नाही, नंतर करून घ्या अजून ते काय.
अरे नाही रे दादा, तू उचल ते थोडंसं काळ्या उचल ते निंबाच्या निंबाच्या काळ्या उचल ना, उचल तर निंबाच्या काळ्या वरच्या वर उचल, वरच्या वर उचल.
घ्या घ्या काढून घ्या. हात उचलून घ्या हात.
बस ठेव जा.
हे नाही ना.
तुम्हाला कसं कळालं की ते असं
ते हात असा असेल ना तर मग ताणल्यासारखं वाटलं त्यांना, दिसल्यासारखं काहीतरी आहे बुवा.
मुली आईचा हात होता तो.
मग तिला जाग आले त्या क्षणी ती पळाली, पण ते काही ते सापडतो तर वाघ तो वाघच राहतो.
ओढताना असा लागला त्याला.
आता तो वाघ आहे, त्यांनी पकडला एकदाच, मग तो सापडतो का?
हम्म,
आणि जवळच बाग वगैरे ते केळीमध्ये घुसला तर त्याच वेळेस पाठलाग केला, पण तो सापडला नाही ना.
हम्म, हम्म.
मग आई पण पळाली.
आई पळाली ना, पळाली पण बाग नजीक होता.
आणि
पण त्या आईच्याच
रात्रीच्या वेळेस म्हणजे भरपूर हे असतं ना,
नुसार आम्ही इकडे जमलं जमलं चालू मग इकडेच गेला म्हणे.
तो पूर्ण बाग केळीच छानली रात्रीच्या वेळेस. पण रात्रीच्या वेळेस जवळच दिसत नाही तर लांबचं काय दिसणार आहे?
साधारण किती वाजले असेल तरी?
बारा.
बारा साडेबाराच्या
बारा वाजले.
साडेबारा एक.
दरम्यान. आणि हा जवळजवळ एक ते दीड महिन्यापासून त्रास आहे आम्हाला.
नाही नाही, मी येऊन गेलतो ना यांना तुमचं ते
हा,
नाही नाही आपले
आम्ही आलो होतो.
कारण की आमच्या मेंढ्या पण मारल्या, मागे पण एक पावऱ्याचा पोरगा वारला.
आपण ह्यांच्याकडे गेलो होतो, आपण गेलो होतो त्यावेळेस हे भेटले होते आपल्याला. तुम्ही हा हे होते. हम्म, हम्म, हम्म.
असंच नेहमी होतं. तर काहीतरी हे करायला पाहिजे व शासनाने दखल घ्यायला पाहिजे. आम्ही राणा वनत असतो सर, आमचं पोटला त्याच्यावरतीच असतं. आम्ही आमचा हा व्यवसाय नसला तर आम्ही कशाला जंगल जंगली फिरलो असतो.
नाही बरोबर आहे, बरोबर. नाही पोटासाठीच करताय तुम्ही, बरोबर.
आम्ही पोटात पोटाची खडकी भरण्यासाठी गावोगावी जातो आणि ज्या गावी जातो ना तेच आमचं गाव असतं. असं मूळ गाव कुठलंच धरलं जात नाही आमचं. तर आम्हाला शासनाने काहीतरी हे करावं बुवा. आमचं कोण असतं रानावनात पडता.
हॅलो
मुलीचं नाव
हॅलो.
रत्नाबाई सतीश शेलारे.
हा दादा बोला. हो, येते येते.
शेलारे.
गावात गावात गावात.
नाही, ते काय रूप रूपवनिका काय आहे ना?
आपलं डांभुर्णी, kingaon डांभुर्णी.
हं? kingaon डांभुर्णी म्हणजे डांभुर्णी आहे की kingaon?
डांभुर्णी.
तिथं हे होते का पंजे?
हा, पंचायत पंचायत पंचायत.
पंजे आहे. आणि किती वाजता झाले हे? काय म्हणतात ते?
हे रात्री त्यांचा फोन होता बारा एकच्या दरम्यान की अरण्यपरामध्ये बाबा असं असं पोरगीला उचलून नेलं म्हणून.
बरं बरं. हं, हं, हं.
मग रात्री थोडंसं मग आम्ही सर्च केलं तर रात्री काही दिसलं नाही.
हां हां.
मग sakali सहा वाजता मग एक सर्च
किती दिवसा म्हणजे कि हे जे झालं किती वेळानंतर आणि किती दूर सापडलं हे तिच्या घरापासून?
एक साधारण चारशे पाचशे मीटरच्या अंतरावर, म्हणजे त्यांचा तो वाडा होता, त्या वाड्यापासून आणि हे शेताचं जे अंतर
हां हां. आणि बिबट्या कोणी बघितला की नाही? की काय संबंध
नाही, बिबट्या नाही पाहिला, बिबट्या नाही पाहिला. खशामधून किंवा त्यांची किल करण्याची किल करण्याची पद्धत वगैरे ते ते.
तिथले पंजे जे आहेत ते व्हायचे. हां. थोडंसं.